ऐकले का म्हणले बाबा पन्नास रुपये नसतील.
आ मळ्याच्या मळ्यामध्ये ग सई
बाई ग बाई
कोणा बाई लाविल्या ग भेंड्या बाई भेंड्या ग भेंड्या बाई भेंड्या.
कोणाला वल्या ग भेंड्या बाई भेंड्या ग भेंड्या बाई भेंड्या.
गाणं कापलं.
कापलं.
हा, आणि त्या बाईला पन्नास रुपये दिले.
आ कोणाला?
यांचं म्हणणं कोणला?
कोणला
तन्मय भाऊला,
नाही
आई
तन्मय भाऊला
नाही
रकाई रई रकाई
भाऊ तुला सांगितलं, तुझं गाणं कापलं, दिले पन्नास रुपये, दिले पन्नास रुपये
नाही
काई
तन्मय भाऊला.
नाही
भाऊ तुला सांगितलं शंभर सोडा गाड्याला, शंभर सोडा गाड्याला.
काई काई काई
ओ शंभर रुपये सोडायचे तर गाणं ऐकायचं, नाही तर ती बाईले काय काय म्हण.
आ नाही तर भारताच्या सीमेवर ग सई, भारताच्या सीमेवर ग सई.
बाई ग बाई ग जगे मालने बाई.
हा बाई श्रीलंकेचा होता झेंडा बाई झेंडा ग झेंडा
झेंडा गा झेंडा बाई झेंडा,
श्रीलंकेचा होता झेंडा बाई झेंडा ग झेंडा बाई झेंडा.
श्रीलंकेचा होता झेंडा बाई झेंडा गा झेंडा बाई झेंडा.
श्रीलंकेचा होता झेंडा बाई झेंडा ग झेंडा बाई
श्रीलंकेचा होता झेंडा बाई झेंडा ग झेंडा बाई झेंडा.
हा तन्मय भाऊ ग सई,
सई.
जई बाई ग बाई ए जगे मालने बाई.
आता बाबा उग सई. जसा नेपाळ मधला गेंडा बाई गेंडा ग गेंडा
आता गेंडा बाई गेंडा गा गेंडा बाई गेंडा,
जसा नेपाळ मधला गेंडा बाई गेंडा ग गेंडा बाई गेंडा.
तसं बाई नेपाळ मधला गेंडा बाई गेंडा ग गेंडा बाई
नेपाळ मधला गेंडा बाई गेंडा गा गेंडा बाई गेंडा.
जसा नेपाळ मधला गेंडा बाई गेंडा ग गेंडा बाई गेंडा.
देवा द्याला दिवा द्याला
दिवाड्या नाला दिवाड्या नाला आला हो धीर धीर दाजी लग्नाला रे
आयल भानूच्या लग्नाला आयल देवाच्या लग्नाला रे.
दाजी गरी.